पूर्ण इच्छा इच्छा कोणाचीच पूर्ण झाली नाही भाऊसाहेब. बोला.
बघा मित्रांनो, समोरच्या वासरांचा व्यवहार सुरू आहे मित्रांनो. ह्या समोरच्या वासरांचा व्यवहार सुरू आहे.
बरं, लेटच केवढा नाही नोट आहे तुमने आम्हाला आत्मा छत्तीस हजार.
लिहा छत्तीस हजार.
बघा, हजार रुपये वाढवताय फक्त. आपण पंचावन्न हजाराचे एकावन्न हजार बोललो. एक मागताय इकडचा, इकडचा मागताय छत्तीस हजार मागू द्या, काही विषय नाही.
छत्तीस ला मागताय. ते नाही का मग ते छत्तीस हजार.
द्यावा नाही. बोला बरं. ठेवतास मनपासून? पंचेचाळीसला ठेवतास का?
नाही ना, द्या टोका ना.
हा, पंचेचाळीस हजार.
नाही ना,
बरं, केवढा लेतात?
छत्तीस हजार वर किंमत होईल ना.
ठीक आहे, छत्तीसला आणि एक्केचाळीसला नाही दादा. धन्यवाद करतो आपण मनापासून शेतकऱ्यांचा भाऊसाहेब.
छत्तीस ला मागता का?
छत्तीसला आणि एक्केचाळीसला नाही.
वासरू एकच नंबर आहे.
तुम्ही असं नेणार नाही आणि गप्प दिशे कुठे बी जायचं बशी अशा पोळा पोळा गो देशात गो असा पोळा शेण. अरे मग आटे शेणा तुमने तर मन राहणार लिहा माणूस. ती जोडी दे का, ही जोडी दे का, ती जोडी दे का.
बघा मित्रांनो, सुंदर सुंदर अशा जोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. बघा, एक से बडकर एक आहे. बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार सुरू होता मित्रांनो, परंतु या जोडीचा व्यवहार थांबून गेला बघा.
पंचेचाळीस पाच. अशी भाऊ पकडा बैल. आणतो बैल इकडं. आणि इकडं थाप मारायला इकडं आण. एकावन्न हजार. या इकडे, तुमचं नाव सांगा. धरा बैल धरा.
नाव सांगा.
सुदाम काशीनाथ आडाव.
सुदाम काशीनाथ आढाव.
आढाव.
तुमचं नाव सांगा.
पवन ज्ञानेश्वर आढाव. पवन ज्ञानेश्वर आढाव.
गावाचं नाव सांगा.
फुलंब्री तालुका. फुलंब्री तालुका.
फुलंब्री तालुक्याने आले.
हा.
फक्त एक्कावन्न हजारला दिलेला आहे. दादा मान्य आहे ना?
एकावन्न हजार. हा.
दादा मान्य आहे ना?
मान्य.
दिल्या घरी पूर्ण कॅमेरा मारा बैलावर, मागून पुढून बघा बैल.
सुकेरा.
आणि गेले पुढे गेले, एक बैल झलक नाही. पुढे घे बैलाला. एवढे असा येऊ तिकडे.
बघा मित्रांनो, या वासराचा व्यवहार झाला बघा आत्ताच बघा.
बस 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 बस. आणि इकडे बांध तिथं.
बघू शकता मित्रांनो, हा पूर्ण चाळीसगाव बाजार बघा मित्रांनो. इकडे पूर्ण तुम्हाला वासरं दिसतील मित्रांनो, आदत वासरं, त्याच्यानंतर मोठे बैल दिसतील मित्रांनो. ते पण पूर्ण पूर्ण मित्रांनो खिल्लार वासरं मी मी दिसायला, म्हणजे तुम्हाला पूर्ण खिल्लार वासरं बघायला मिळतील बघा. इकडे समोर व्यवहार सुरू आहे बघा मित्रांनो. चला आपण व्यवहार बघू.
आपने सुना है, इसके लिए मैं आपको बोला. बोला बोला पंचेचालीस जान दो, चलो देना है.
इक्कीस हजार.
हाँ, अभी तुम्हारा पट रहा हाँ, फिर
इक्कीस हजार. नहीं पट रहा है. तुम मांगो, तुम भी. भाड़ा भी लग रहा है,
अभी आपने तो सुना ना कितने में मांगे, क्या मांगे.
भाड़ा भी लग भाड़ा भी लगेगा ना यहाँ से.
अरे भाड़ा तो सबको लगता ना भाई, भाड़ा तो सबको लगता ना, भाड़ा सबको लगता ना.
बताओ, जान दो तुम्हारे भी इकतीस, बत्तीस, पस्तीस, ये इक्कीस चालीस हजार का बोला तो जान.
अच्छा, जबान गई अपनी. कौन सा गाव आपका? बरानपूर.
बरनपूर से.
बरानपूर आलेले. नाव सांगा दादा तुमचं.
दरबार पटेल.
हा, दरबार
दरबार पटेल.
धर्मा पाटील.
दरबार पटेल.
दरबार पटेल. गावचं नाव
सांडस.
कांडस.
सांडास. सांडास बरानपूर. हे बरानपूर आणलेले. हा एक मागता एक्केचाळीस हजाराचा. आपण फायनल पंचेचाळीस हजार रुपये बोललेलो आहे.
पंचेचाळीस हजार सांगितलं फायनल.
हा, आपल्याला द्यायचं आहे मनापासून त्यांना, बरानपूर आल्यांना.
नहीं नहीं, अभी नहीं, अभी
पूरा नाम बोलो आपका. नाम बोलो सेठ, आपका नाम बोलो.
नहीं. वो अब कीमत वो तो
सौदा क्यों नहीं होगा भाई?
सौदा नहीं हो रहा अभी.
सौदा दिल से देना है, सौदा क्यों नहीं होगा? <coughs> जोड़ी लेना है क्या एक लेना है?
एक लेना नहीं, एक लेना.
एक ही लेना है, बोला ठीक है. मारने का साहब पंचेचालीस में.
नहीं, वो क्या बोल रहे हो?
हाँ,
ये कीमत बोल रहे सुबह से, वही कीमत वही भाव बोल रहे हैं.
अरे मैं पैंसठ साठ हजार बोलने का था. हाँ,
पच्चीस हजार का दे रहे, पच्चीस का दे रहे, पच्चीस.
हम्म? कितना? पैंतीस.
पच्चीस.
पच्चीस.
इक्कीस, इक्कीस बोला, इक्कीस.
ठीक है, लेने का इकतीस हजार में लेने का क्या? हाँ ठीक है, देखो काय को झूठ बोलने का.
किती म्हणताय ते?
हे काय खऱ्या गोष्टी नाही आहे.
हा.
अहो पस्तीसला, छत्तीसला, चाळीसला वासरू मागताय.
हा.
बिग्गा दादा, बिग्गा दे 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 दिला दिला.
दिला.
बघा मित्रांनो, समोर बघा मित्रांनो, पूर्ण आदत वासर आहे मित्रांनो. तुम्हाला पूर्ण आदत वासर दाखवतो बघा मी. दुधाची वासर आहे मित्रांनो. बघा, एक से बडकर एक वासर आलेले मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. आणि बाजार थोडा आजचा थोडा कमी मित्रांनो. आजचा शनिवार आहे आणि आजची तारीख मित्रांनो सात फेब्रुवारी. बघा समोर बघा मित्रांनो, या समोरच्या वासराचा व्यवहार चालू आहे बघा मित्रांनो. जे आपल्याला किंमत सांगतात मित्रांनो, आपण त्यांचीच किंमत सांगत असतो. बघा, टॉप टॉपचे वासर आलेले बघा मित्रांनो. इकडं बघा, तिकडं पण बघा मित्रांनो, तिकडं समोर मित्रांनो गाय बाजार आहे आणि त्याच्या मा पाठीमागे मित्रांनो म्हैस बाजार आहे. अं, हा मित्रांनो पूर्ण आदत वासरांचा बाजार आहे आणि याच्या पाठीमागे मित्रांनो तो तिकडे शेळी बाजार आहे मित्रांनो. तुम्हाला मी थोड्याफार शेळ्या दाखवणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तोपर्यंत मी तुम्हाला आदत वासरं दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे मित्रांनो. बघा वासरं बघा, किती सुंदर सुंदर वासरं आलेले बघा मित्रांनो.
नंबर एक नंबर एक टॉप टॉपचे वासरं आहे मित्रांनो. तुम्हाला शर्यतीचे वासरं पण मिळते बघा. या वासराचा समोरच्याचा व्यवहार सुरू आहे बघा. आणि इकडं बघा मित्रांनो, इकडं हा गाय बाजार आहे बघा. बघा शेतकरी मित्रांनो, इकडं बघा, इकडं आदत वासरं पण आहे बघा मित्रांनो. आणि हा या बघा इकडं मित्रांनो शेळ्या बघा मित्रांनो, शेळ्या बघा मित्रांनो कशा बघा, पूर्ण काठेवाडी शेळ्या बघा मित्रांनो. या याची समोरचे मित्रांनो, इकडं समोरची अनवर शेठची धावणी मित्रांनो, ही या अनवर शेठची धावणी बघा मित्रांनो. इकडं समोर बघू शकता मित्रांनो शेळी बाजार आहे बघा मित्रांनो. आणि बाजार आज थोडा थंड आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला बाजार थोडा कमी दिसतोय बघा. हाय बघा इकडं गाय आहे मित्रांनो, एक दोन गायी बांधलेल्या आहे बघा. आणि या शेळ्या बघा मित्रांनो कशा बघा, या पूर्ण काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. आणि या शेळ्या मित्रांनो सतरा अठराच्या रेंजच्या शेळ्या आहे मित्रांनो, सतरा अठरा एकोणीसच्या रेंजच्या शेळ्या आहे मित्रांनो बघा. आणि दुधाला पण त्या दोन दोन देतात बघा. या पूर्ण चाळीसगाव बाजार दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला बघा, इथून पूर्ण चाळीसगाव बाजार दाखवतो बघा. हा जो तुम्हाला दिसतो मित्रांनो पुरा चाळीसगाव बाजार आहे बघा. या बघा इकडं बकरी बाजार आहे बघा मित्रांनो, बकरी बाजार पण थोडा कमी मित्रांनो.